तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्ग रुंदीकरणाचे काम करण्यास कासार्डे ग्रामस्थांनी तीव्र विरोध दर्शवलाय. या महामार्गाच्या रुंदीकरणासाठी कासार्डे आनंदनगर हद्दीतील भूसंपादन झाले नसून याची नोंद कागदपत्रात नसल्याचा दावा ग्रामस्थांनी केलाय. गोंदिया जिल्ह्याचा पारा बेचाळीस अंशावर असून या उन्हामुळे नागरिकांना त्रास होऊ नये यासाठी गोंदिया जिल्हा वाहतूक शाखेने दुपारी बारा ते चार ट्रॅफिक सिग्नल बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयाने नागरिकांना उन्हापासून दिलासा मिळालाय. येवला तालुक्यातील बोकटे गावातील सर्वात मोठी यात्रा म्हणून ख्याती असलेली श्री कालभैरवनाथाच्या यात्रेला आजपासून सुरुवात झाली आहे. बार्शीजवळील परांडा रोड येथे सहा जणांना ताब्यात घेऊन पोलिसांनी कारवाई केली आहे. बार्शी एम डी ड्रग प्रकरण धाराशिव, सोलापूर आणि बीड या जिल्ह्यापर्यंत पसरल्याचं समोर आलंय. एपीएमसीतील व्यापाऱ्यांना गोदामासाठी देण्यात आलेला भूखंड सिडको करून रद्द केल्याने या प्रकरणात न्याय न मिळाल्यास येत्या एकोणतीस एप्रिलपासून आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा व्यापाऱ्यांनी दिलाय.
तर मी स्वतः एकोणतीस तारीखपासून इथे नवी ए पी एम सीमध्ये भूक हडताळवर बसेल.
विविध मागण्यांसाठी आयटक संलग्न आशा सेविका व गटप्रवर्तकांनी हातामध्ये काळा छत्र्या घेऊन जोरदार घोषणाबाजी करत जिल्हा परिषद कार्यालयावर विशाल मोर्चा काढलाय.
की मागील तीन महिन्यापासून या आशा आणि गटप्रवर्तकाला वेतन दिलं गेलं नाही.
विठुरायाच्या पंढरीत गेले तीन दिवस तापमान चाळीसच्या पार गेले. या वाढत्या तापमानामुळे भाविकांच्या संख्येत घट होऊन पंढरीतल्या रस्त्यांवर शुकशुकाट पाहायला मिळतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आवाहन केल्यानुसार शंभर दिवस उपक्रमातून भंडारा पोलिसांनी महत्त्वाकांक्षी आणि भावी पिढी घडवणारा प्रकल्प दिशा हा प्रकल्प सुरू केलाय. हा प्रकल्प स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या तरुणाईसाठी योग्य मार्गदर्शन आणि त्यांच्या आयुष्याला कलाटणी देणारा ठरणार आहे. धुळे जिल्ह्यातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा कुसुंबा गावाजवळ मोठ्या प्रमाणात खड्डा पडल्याने गेल्या दहा महिन्यांपासून एका बाजूची वाहतूक बंद आहे. त्यामुळे अनेक अपघात या ठिकाणी होत असल्याने कुसुंबा गावातील ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली आहे. रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यात अन्न व नागरी पुरवठा प्रशासनाने छापा टाकून बेकायदेशीरपणे बायोडिझेल बनवणाऱ्या पॅसिफिक कंपनीचा कारवाई अंतर्गत पर्दाफाश केलाय. धुळे जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीत प्रगती पॅनलने बाजी मारली असून एक हाती विजय प्राप्त केलाय. या निकालानंतर प्रगती पॅनलच्या विजयी उमेदवारांसह पॅनल प्रमुख आणि सर्व समर्थकांनी डीजेच्या तालावर जल्लोष साजरा केलाय.
जळगावात जावळे हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असताना इंजेक्शन दिल्यानंतर मुलांची प्रकृती गंभीर होऊन त्या दोन बालकांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. घरगुती सॅनिटरी आणि विशेष काळजीयोग्य कचऱ्याच्या संकलनासाठी बृहमुंबई महानगरपालिकेकडून विशेष सेवा कार्यान्वित केली जाणार आहे. या माध्यमातून वापरलेले सॅनिटरी पॅड्स, डायपर, कालबाह्य औषधी आदींचे संकलन केले जाणार आहे. केंद्र सरकारने विदर्भाचे स्वतंत्र राज्य तात्काळ निर्माण करावे, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती करावी यासह अन्य मागण्यांसाठी विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या वतीने एक मे रोजी महाराष्ट्र दिनाचा निषेध करत काळा दिवस पाळणार आहे. बातमी पंधरा. गायरान जमिनीवरील सौर ऊर्जा प्रकल्पाविरोधात शिवसेना दलित आघाडीने जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढलाय. या प्रकल्पासाठी कास्तकार दलित यांच्या जमिनी बळजबरीने घेतल्या जात असल्याचा आरोप ॲडव्होकेट आणि शिवसेना दलित आघाडीचे जिल्हाप्रमुख भास्कर मगरे यांनी केलाय. उन्हाळ्याच्या तडाख्यातून थोडासा दिलासा देणाऱ्या रसाळ फळांची मागणी चंद्रपूर शहरात मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. यामध्ये चिकू या फळाला ग्राहकांचा विशेष प्रतिसाद मिळतोय. बाजारपेठेत सध्या चिकूची आवक वाढलेली असली तरी मात्र दर स्थिर आहेत. युपीएससी निकालात छत्रपती संभाजीनगरच्या तेजस्वी देशपांडे हिने उल्लेखनीय यश संपादन करत देशभरात नव्याण्णववा क्रमांक मिळवलाय. तिच्या या यशामुळे संपूर्ण शहरात आनंदाचं वातावरण असून नातेवाईक, मित्रमैत्रीण आणि नागरिक तिचं अभिनंदन करण्यासाठी तिच्या घरी गर्दी करतात. नांदेड तालुक्यातील राजापूर येथील गावात भ्रष्टाचाराचा कळस गाठला असून दीड महिन्यापूर्वी खोदून ठेवलेल्या नालीचे बांधकाम अद्याप केले नाही. त्यामुळे येथील युवक विलास शिंदे यांनी संतापून एकवीस एप्रिल रोजी दुपारी गावातील नालीत उतरून नालीच्या घाण पाण्याने अंघोळ करत ग्रामपंचायतीचा निषेध केलाय. कल्याणमधील मोहने गाळेगाव परिसरातील धक्कादायक घटना समोर आली आहे. खराब बटाट्यापासून तयार केले जात आहेत समोसे. समोसे विक्रेत्याला मनसे कार्यकर्त्यांनी चोप दिलाय.
आमची आम्ही टीम आमची पूर्ण गेली आणि आम्ही तिथं जर डोळ्यांनी बघितलं, डोळ्यांनी बघितल्यानंतर आम्हाला आढळलं की समोसे पूर्णपणे बटाटे जे आहेत ते पूर्णपणे सडलेले आणि अशा ठिकाणी ठेवलेले, ते मुततात वगैरे अशा ठिकाणी घाण ठिकाणी त्यांनी ठेवलेले, अशा अवस्थेत ठेवलेले, ते बघून आमचा संताप झाला.
बुलढाणा जिल्ह्यामधील मलकापूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात खरीप दोन हजार तेवीसचा मंजूर पीक विमा तात्काळ जमा करण्यात यावा यासह शेतकऱ्यांच्या विविध समस्यांकडे शासन प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याचे प्रहार जनशक्ती पक्षाने जिल्हा प्रमुख अजय टप यांच्या नेतृत्वात तालुका कृषी अधिकारी कार्यालयावर बैलगाड्यांसह मोर्चा काढलाय.
आज शेतकरी बांधव आणि पाच संघटने वतीने मोर्चा काढण्यात आला.
मुंबईवर सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ साली झालेल्या दहशतवादी हल्ल्यात वीरमरण आलेल्या पोलीस शिपाई अंबादास पवार यांच्या पत्नी श्रीमती कल्पना पवार यांना परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षकपदी नियुक्ती देण्यात आली आहे.